नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
लोणार येथील धारातीर्थची धार भाविकांसाठी सुरू करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते खुशालराव गायकवाड करणार उघड्यावर उपोषण. धारातीर्थची धार सुरू करण्यासाठी अनेक वेळा केलं उपोषण, आंदोलन, मात्र अधिकाऱ्यांनी कोणतीच दखल घेतली नाही. जिल्हाधिकाऱ्यांचाही आदेश अधिकाऱ्यांनी पाळला नसल्याचं खुशालराव गायकवाड यांनी केला आरोप. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या लोणार येथील धारातीर्थची धार कोरोनाच्या काळापासून भाविकांसाठी बंद असून ही धार भाविकांसाठी सुरू करावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते खुशालराव गायकवाड सव्वीस मे पासून धारातीर्थ या ठिकाणी उघड्यावर उपोषण करणार असल्याचा इशारा खुशालराव गायकवाड यांनी दिला आहे. खुशालराव गायकवाड यांनी सांगितलं की कोरोनानंतरची सर्व परिस्थिती हळूहळू सुधारत आहे. सर्व निर्बंध सरकारने अगोदरच उठवले आहेत. मात्र पुरातन विभाग व काही संबंधित अधिकारी यांनी हेकेखोरपणामुळे लोणार येथील धारातीर्थ भाविकांसाठी खुलं केलंच नाही. हे धारातीर्थ भाविकांसाठी खुले व्हावे यासाठी खुशालराव गायकवाड यांनी अनेक वेळा उपोषण आंदोलन केलं होतं. मात्र अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तर धारातीर्थ सुरू करावं यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी आदेशही देऊनही पुरातत्व विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांनी अजूनही धारातीर्थ भाविकांसाठी खुलं करून दिलं नाही. मनमानी कारभार सुरू आहे. मात्र मी धारातीर्थ सुरू होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार आहे. लोणार हे जागतिक कीर्तीचे शहर आहे. या ठिकाणी पवित्र असे धारातीर्थ आहे. हजारो भाविक नेहमी या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी येत असतात, तर धारातीर्थचे पाणी सुद्धा आपल्या घरी घेऊन जात असतात. मात्र ही धारातीर्थची धार भाविकांसाठी बंदच असल्याचे सामाजिक कार्यकर्ते खुशालराव गायकवाड यांनी सांगितलं आहे. सव्वीस मे रोजी खुशालराव गायकवाड हे उघड्यावर आमरण उपोषण करणार असून त्या संदर्भातले निवेदन त्यांनी सर्व संबंधित विभागाला अगोदरच दिलेलं आहे. मात्र तरीसुद्धा धारातीर्थ अजूनही सुरू झालेलं दिसत नाही. त्यामुळे जोपर्यंत धारातीर्थ सुरू होणार नाही तोपर्यंत मी माझे उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते खुशालराव गायकवाड यांनी सांगितलं आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून मी लाईव्ह आलो आहे आणि आपण अकरा साडे अकरा वाजता सांगितलं होतं की आपण लोणारला जाणार आहोत. खुशालराव गायकवाड आहेत या ठिकाणी, त्यांची लोणारची पाणी समस्याबद्दल बातमी आहे. त्यांनी सकाळी फोन केला होता आपल्याला की तुमच्या चॅनलवर आमची बातमी दाखवा आणि सहकार्य करा.
खुशालराव गायकवाड लोणारचे अतिशय जुने माणसं आहेत. सुरुवातीचं राजकारणामध्ये बी त्यांनी काम केलं काही वर्ष आणि एक चांगला गाजवलं. तर परिस्थिती राजकारण तुम्ही पाहता दिवशी पक्षात जाईल आणि काय जाईल हे काय सांगता येत नाही. मात्र मी आता लोणारला बसलेले गायकवाड साहेब आपल्या समोर बसलेले आहेत. सव्वीस मे पासून ते लोणार येथे जी आपली धार आहे, म्हणजे अतिशय जुनी हजारो वर्षापासून एक धारतीर्थ म्हणतो आपण, जिथं समजा चोवीस तास चालू असते रात्रंदिवस धार, ते फार मोठा इतिहास आहे त्या धारेला. आणि काही धार्मिक कार्यक्रम असले काही असले तर मोठ मोठी गर्दी असते त्या ठिकाणी. मात्र कोरोनाच्या काळापासून या धारेवर आंघोळ करणे किंवा त्या ठिकाणचे पाणी आणणे या गोष्टी बंद केलेल्या आहेत. लोणार शहराला जवळपास महिन्यातून एकदा पाणी पुरवठा होतो, तो सुद्धा घाण होतो. गायकवाड साहेबांनी तसं न लोकशाही मार्गानं निवेदन संबंधित विभागाला दिलेलं आहे आणि त्यांची काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, आपण त्यांच्यासोबतच बोलून बाकीचं ते तुम्हाला सविस्तर सांगते. गायकवाड साहेब रामराम.
राम राम
काय मागणी आहे बरं तुमची आता?
साहेब. लोणार येथे
हं.
लोणारची धार हजारो वर्षापासून स्नानाला, तीर्थाला, तीर्थ न्यायला खुली होती, परंतु कोरोनाच्या काळाच्या नंतर ती धार बंद केली पुरातत्व विभागानं हेकेखोरपणामुळं की गावातल्या राजकारणामुळं.
हं. हं. बर. हं. हं.
ते त्यावेळेसपासून ती धार स्नानासाठी बंदच आहे.
बर. हं, हं.
आणि मी दो तीन ते चार वेळा उपोषणं केले, आंदोलनं केले, परंतु ते कोर्टात गेलेले असं म्हणतात.
बर.
त्याच्यानंतर आपण कोर्टाचे पण दरवाजे ठोठवणारच आहे.
हं.
कागदपत्र सर्व आपण ओके केले.
बर.
भविष्यात त्याच्यासाठी आपण कोर्टाची बिन लढाई लढणारच आहोत.
बर.
आणि कोणाच्या पैशाच्या का कोणत्या माध्यमातून आपण क वर्गणी गोळा नाही केली, काही नाही, स्वतःच्या जीवावर आपण कार्यक्रम करायला लागलो.
बर. बर.
आणि दोन ते तीन वेळा उपोषणं केले, आंदोलनं केले, परंतु ते म्हणावं असं लोकांचं जनतेनं सहकार्य नाही केलं.
हं. हं. बर.
तरी त्याच्यानंतर आता वीस वर्षापासून लोणारची अशी परिस्थिती आहे की लोणारला वीस वर्षापासून पाणी मिळत नाही पिण्यासाठी.
हं. हं. हं.
आणि महिन्याच्या का नंतर येते पाणी, तर महिन्याच्या नंतर पाणी येत असून ते सुद्धा घाण पाणी येते.
हं, हं. हं. बर.
आणि आतापर्यंत ह्या लोणार तालुक्यातली, लोणार शहरातली जनता एवढी भोळी आहे की त्यांना पाणी पिण्यासाठी येते का नाही येत त्याची काही गरज नसल्यासारखा कार्यक्रम आहे, सहनच करते.
हं. हं. बर. बर.
आणि वीस वर्षापासून हे राजकारणी लोक त्याचा मलाईदा खातात, लाखो रुपये करोडो रुपये त्या पाण्यावर उडवतात.
हं. हं.
शुद्धीकरण मशीन आणलेले आहेत म्हणतात, सर्व आणलेले आहे, पण वीस वर्षापासून न शुद्धीकरण मशीन चालू आहे, न शुद्ध पाणी मिळते, न काहीच मिळत नाही.
हं. हं, हं. हां.
त्यासाठी
हं.
त्या धारेचं लाखो लिटर पाणी
हं.
वेस्टेज जाते आणि ते वेस्टेज जाऊन त्या तलावात जाते.
बर.
तलावाचं पाणी वाढत असून त्या तलावाचे क्षार कमी व्हायला लागलेत आणि त्या तलावात वेस्टेज शुद्ध पाणी वेस्टेज जात असून ते पाणी भरण्यासाठी आणि जनतेला पिण्याला नेण्यासाठी मी वीस तारखेला म्हणजे लोक घेऊन, बाया माणसं सर्व घेऊन गेलो होतो, पण त्यांनी आत एंट्री दिली नाही, पाणी भरू दिलं नाही.
हं. बर. हं. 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 हं, हं. बरं बरं. बर.
त्याबद्दल आता सव्वीस तारखेपासून अन्नत्याग आंदोलन उघड्यावर बसून उन्हात पावसात वाऱ्यात अन्नत्याग आंदोलन करणार आहे.
हं. हं. बर.
आणि त्याबद्दल जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, पुरातत्व विभाग,
हं. हं.
पंचायत समिती विभाग आणि आयुक्त सर्वांना मी पत्रव्यवहार केलेला आहे.
हं, हं. हं. बर.
त्या पत्रव्यवहाराचा अजूनही काही मला उत्तर एकही आलं नाही. नगरपालिकेच्या शिवलसुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांचंही काही उत्तर मला त्या अर्जाप्रमाणे आलं नाही.
हं. बर.
तर याचा अर्थ ते कोणत्याच याच्यात म्हणजे सिरियसली घेत नाहीत.
बर. अधिकारी वर्ग सिरियसली घेत नाही समजा.
अधिकारी वर्ग सिरियसली घेत नाही, पुन्हा गम नाही द्यायला.
हं.
वीस वर्ष झाले तरी पाणी पिळत पिण्यासाठी मिळत नाही.
हं.
ही जनता काही इथली जनता एवढी हे बाळबधे की एखादा मोर्चा काढत नाही किंवा काहीच नाही.
हं. हं, हं.
आणि जगाच्या नकाशावर लोणार गाव आहे आणि जगाच्या नकाशावर लोणार गाव असून जगाच्या नकाशावर हे लोणार गाव असं आहे की वीस वर्षापासून पिण्याचं पाणी येत नाही, पिण्याचं पाणी देत नाहीत, तरी मुकेच आहेत.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं. हं.
ह्या मी एक लाख रुपये देऊ शकतो की जर समजा वीस वर्षापासून पिण्याचं पाणी न नगरपालिका देत नाही किंवा हे संबंधित अधिकारी देत नाहीत, तर असं एखादं गाव दाखवायचं जगाच्या पाठीवर, भारताच्या पाठीवर, महाराष्ट्राच्या याच्यावर नकाशावर दाखवायचं आणि एक लाख रुपये घ्यायचे.
हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं.
मी एक लाख रुपये देण्यास तयार आहे.
हं, हं.
आणि याबद्दल जर कोणी हेच करत नाही तर मग हे सरकार, हे आमदार, खासदार, संबंधित नगराध्यक्ष सर्व मंडळी जर समजा याच्यावर काय ब्र शब्दही बोलत नाही, त्याच्याबद्दल दुःख वाटते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरं, तर गायकवाड साहेब, कोरोनाच्या काळात गोष्ट साहजिक आहे किंवा त्यावर सगळं सर्वच बंदी होती, शासनाने बंदी केली होती, पण कोरोनाचा काळ संपून गेलेला आहे.
हां हां
कोरोनाच्या नंतर आता सर्व जे ज जनजीवन हे हे पूर्वपदावर येत आहे हळूहळू. म्हणजे सर्व ज्या गोष्टी बंद होत्या त्या सुरू झालेल्या आहेत.
हो बरोबर.
मंदिरंसुद्धा त्यावेळेस बंद होते, मंदिरंसुद्धा सुरू केलेली आहेत.
हो.
मग लोणारची एवढी जागतिक स्तरावर असलेली धार, म्हणजे धार तीर्थ म्हणतो आपण, ते सुरू का झालं नसेल? तुम्हाला काय वाटतंय बा, काय त्याच्यामध्ये अड त्याच्यामध्ये अडचण असेल? कारण इतर गोष्टी सर्व सुरू झाल्या, मग धार सुरू करायला अडचण काय?
त्या त्याबद्दल मी एक वेळ सात दिवस आणि एक वेळ आठ दिवस उपोषण केलं.
हं.
संबंधित ए एस डी एम साहेबांनी लिहून दिलं की बा कलेक्टर साहेबाचं पत्र आहे की बा आमचं कोणत्याच प्रकारचं धारेवर स्नान करण्याला का पिण्याचे पाणी आणण्याला निर्बंध नाही, आम्ही निर्बंध हटवलेले आहेत.
हं. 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 हं.
तरीसुद्धा ह्या पुरातत्व विभागावाल्यांनी त्यांचे म्हणजे आम्हाला पत्र नाही की बा बंदी कशाबद्दल आहे काय आहे, आणि एवढ्या दिवस जर समजा हे नव्हतं तर एवढ्या दिवस धारातीर्थ क्षेत्र का चालू होतं आणि आताच काय बंद होण्याला काय कारण आहे ते कळून नाही राहिलं आणि ते एकेकोरपणामुळं बंद ठेवायला लागले.
हं. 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 हं, हं. बरोबर आहे. बरं बरं, तुम्ही सव्वीस मे पासून उपोषण सुरू करणार धाराच्या तिथं?
हो, धारेच्या गेटसमोर.
बरं, तर प्रश्न असा होतो की बा पुरातत्व विभाग जो आहे याचा निष्काळजीपणा दिसून येत आहे यामध्ये.
हां, निष्काळजीपणा नाही, एकेकोरपणाच.
म्हणजे लोकांचे हां एकेखोरपणा म्हणा, निष्काळजीपणा म्हणा, कारण एकीकड हे धार्मिक स्थळ आहे, एक जागतिक स्थळ आहे आपलं धार, म्हणजे धार्मिक लोक त्या ठिकाणी स्नान करण्यास बाहेर गावून किंवा पर्यटक लोकसुद्धा पाहण्यासाठी तिथं येत असतात.
हो
आणि मेहकर असो, लोणार असो किंवा इतर विदर्भ मराठवाड्याची बाँड्री आपली लोणार, म्हणजे भरपूर लोक त्या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी येत असतात. फक्त पुरातत्व विभागाच्या हेकेखोरपणामुळं धार सुरू होऊन नाही राहिली. आणि याची अडचण बी काय जनतेला सांगून नाही राहिली की बा या कारणामुळं. आता तुम्ही सांगितलं की बा जिल्हाधिकारी साहेबाकडे तुम्ही जेव्हा बोलले, मागणी केली, त्यांनी सांगितलं की आमचे कोणते निर्बंध नाहीत, कोरोनाचे सर्व निर्बंध उठवलेले आहेत.
हो, त्याच्यावर निर आणि आपल्याला
मग ही धार बंद काय आहे?
तर आम्हाला मला पत्रसुद्धा दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी की वा याच्यावर आमचे काहीच निर्बंध नाही, निर्बंध उठवलेले आहेत.
हम्म. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही बा जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश देऊन बी पुरातत्व विभाग त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहे, असंच म्हणायला काही हरकत नाही ना.
बरोबर, तसंच म्हणायला काय हरकत नाही.
कारण पुरातत्व विभागाचं काम असं झालेलं आहे की त्यांचं नियोजन नाही.
नियोजन नाही.
महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये अतिशय जुन्या इतिहासकालीन वास्तू अजून बी येतात, मात्र त्या पुरातत्व विभागाचे दुर्लक्ष होत असल्यामुळं त्याचा नाश होत आहे. अशा अनेक गोष्टी येतात, लोणार तालुक्यात आहेत, मेहकर तालुक्यात बी आहेत आपल्या तिकडं.
अहो, आपण इंग्रजाच्या काळात, मुघलाच्या काळात, इंग्रजाच्या काळात, मुघलाच्या काळात हे या लोणारवासियानं इतक्या लोकांनी ते जतन केलं.
हं. हं.
त्या मुघलांनी सुद्धा त्याच्यावर निर्बंध नाही आणले, इंग्रजांनी निर्बंध नाही आणले.
हो. हो.
आणि आता हे लोकशाही देशात लोकशाही चांगल्या प्रकारची हे जाणते आणि लोकशाहीमध्ये जर हे लोक काळे इंग्रज तयार झाले आणि त्यांनी जर समजा त्याच्यावर निर्बंध आणायला लागले, एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, मराठवाड्यातले लोक दरवर्षी दोन वेळा येतात इकडं आणि त्या धारेचे स्नान करून म्हणजे पुण्य घडलं म्हणून पावन होऊन म्हणून जात होतात.
हं. हं, हं. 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 हं.
आणि ते इथले ते पुरातत्व विभागावाले म्हणतात की घाण करतात, हे करतात. मग जर समजा कोटी कोटी रुपये, कोटी कोटी दहा दहा वीस वीस कोटी जनता जर त्या याच्यावर जाते,
हं, हं, हं.
काय ते प काय प्रयागलं, नाशिकलं इकडे जाते, तर तिथं घाण नाही का होत?
महाकुंभ, प्रयागराज. हो. हं. बरोबर आहे.
आणि इकडं शंभर दोनशे लोकातच घाण होते का?
बरोबर आहे.
आणि घाण होते तर हे मग कर्मचारी येतं, वीस वीस कर्मचारी, तीस तीस कर्मचारी आहेत, तर ते तीस तीस कर्मचारी काय कामाचे, कशासाठी ठेवलेले आहेत मग ते?
हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
तर ते त्यांचा हेकेखोरपणा आहे मुद्दा म्हणून ते केलेले.
ज
आणि या लोणारच्या जनतेला ते म्हणजे येडं समजा समजायला लागलेत, येड्यात गणती करायला लागलेत. आणि ते जर जनता जर ओरिजिनलच हिंदूवादी असेल आणि पेटून उठल तरच फायदा आहे, नाही तर मग आयुष्यात म्हणजे ते पुढच्या पिढीला काय दाखवणार आहेत की जर समजा इंग्रजाच्या काळात, मुघलाच्या काळात जर समजा आपल्या वडीलधाऱ्या मंडळीनं ते धारातीर्थ बंद होऊ दिलं नाही, आणि आता जर एवढं लाखो लिटर पाणी, शुद्ध पाणी वाया जायला लागलं, पिण्याला पाणी नाही मिळायला लागलं, पिण्याला पाणी आणू द्यायला नाही लागले आणि स्नान तर करू द्यायलाच नाही लागले, पण कमीत कमी सध्या पिण्याला पाणी एवढा भीषण दुष्काळ आहे, वीस वर्षापासून शुद्ध एक गिलास पाणी नाही मिळालं या नगरपालिकेच्या माथं, आणि एवढा असूनही ते जर समजा पिण्याला पाणी आणू द्यायला नाही लागले तर याच्यापेक्षा मग काय लाचार आहे लोणारची मंडळी.
हं. हं. बरोबर आहे. हं, हं. हो. हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं. हं. बरं, ठीक आहे. तुमचं उपोषण आहे मग सव्वीस तारखेला धार सुरू करण्यात यावं म्हणून तुमचं उपोषण फायनल आहे.
हो, फायनल म्हणजे कसं आहे की पुन्हा उपोषण असं नाही आपलं की मंडपन ते टाकू टाकून मी कमीत कमी एक लाख रुपये गमवले.
बरं बरं बरं.
आता तिथं उघड्यावर बसणारे, तिथं नाही मंडप, तिथं नाही काही, फक्त एक टेबल नाही तर काही टाकून देऊ, पलंग बिलंग, आणि त्याच्यावरच बसायचं, ऊन असो का पाणी असो का वारा असो.
उघड्यावर बसणार तुम्ही? हं. बरं बरं. बरं बरं. बरं. ठीक आहे.
आणि त्यांना आता तहसीलला तहसीलवाल्याला पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी अजून मला पत्रव्यवहार केलेला नाही, म्हणजे निष्क्रिय झाले सर्व लोक, आहे निष्काळजीपणा करायला लागलेत ना.
बरं. बरं. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. चांगलं. ओके. हे होते खुशालराव गायकवाड साहेब आपल्यासोबत.
त्यांनी धारातीर्थ सुरू व्हावे यासाठी अनेक वेळा उपोषणं केले, आंदोलनं केले, जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली, पुरातत्व विभागाकडे केली, एस डी एम तहसीलदार सर्वांकडे केली, पण त्यांची मागणी काय अधिकाऱ्यांनी पूर्ण केली नाही. त्यांनी बोलताना सांगितलं की जिल्हाधिकारी साहेब यांनी निर्बंध उठवलेले आहेत, मग पुरातत्व विभाग किंवा तहसीलदार किंवा एस डी एम मेकरचे हे का उठवत नाही, यांना काय अडचण आहे? म्हणजे जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवायचं म्हणजे राज्य नेमकं चाललंय कोणाचं? एवढा मनमानी कारभार कशासाठी? शेकडो नाही हजारो भाविकांची श्रद्धा धारतीर्थावर आहे. दरवर्षी किंवा दररोजच त्या ठिकाणी अनेक भाविक भक्त आंघोळीसाठी या ठिकाणचं पाणी घेऊन जाण्यासाठी येत असतात. मग कोरोनाचे निर्बंध शासनाने उठवलेले आहेत, मग हे धारतीर्थ सुरू का होत नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. खुशालराव गायकवाड साहेब सव्वीस मे पासून त्या ठिकाणी उपोषण करणार आहेत. जी मंडळी असेल म्हणजे जे धार्मिक असो, हिंदू संस्कृतीची असो किंवा इतर जाती धर्माची कोणीही असो, ज्यांची श्रद्धा त्या धारतीर्थावर असेल आणि आपलं जागतिक स्थळावर म्हणजे ज जगाच्या पाठीवर आपलं लोणारचं नाव आहे, अशा ठिकाणी जर असे असे प्रकार होत असतील, अधिकारी दुर्लक्ष करत असतील तर इतर ठिकाणची परिस्थिती काय असेल? तरी जनतेने त्यांच्या उपोषणाला सव्वीस मे पासून पाठिंबा द्यावा, जेणेकरून ते धारतीर्थ सुरू होईल, असे आवाहन मी माझ्या चॅनलच्या वतीने करतो. गायकवाड साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.